की sameer wankhede आणि कुटुंबियांनी अनेक घोळ केले आहेत, अनेक गोंधळ घातलेले आहेत.
मला एक प्रश्न तुम्ही विचारा, त्यांच्याकडे जे जे काय नवाब मलिकजी सांगतात, एक ऑनरेबल मिनिस्टर आहात, प्रवक्ता आहेत, ते ते इतकी पुरावे बोल म्हणतात की त्यांच्याकडे आहे, ते कोर्टात का का कशाला जात नाही? ते कशाला ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपला संविधान इतकी छान आहे, ते कशाला कोर्टमध्ये जात नाही आणि ते पुरावा तिथे काढ कशाला देत नाही? ते ट्विटर माध्यमवरून, ते इंस्टाग्राम माध्यमवरून काही हे असे कॉमेडी अँड स्टुपिड अँड वाहियात रबिश कमेंट्स टाकतात. You have so much of proof, use that potential, go to the court, बराबर बदला निकलेगा. या तो फिर आप कोई इलीगल काम कर रहे हो जिसके पीछे एक इलीगल रैकेट है, इसीलिए आप कोर्ट जाने से डर रहे हो.
पण मग ते नाही कोर्टात गेले तर तुम्ही कोर्टात जाणार आहात त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा किंवा असा काही विचार केलाय?
That will you will get to know very soon.
बर, इथून पुढे sameer wankhede यांची जर का बदली झाली प्रशासकीय स्तरावर तर तुमची भूमिका काय असेल?
I will be sad, मुझे बहुत दुःख होगा, मला खूप वाईट वाटणार, कारण की आम्ही काही एक मेसेज द्यायला आले आहात इथे. आम्ही आमच्या एन्जॉयमेंट वरून आला नाही आले नाही आहेत की बोलायला. We are not enjoying this kind of press and media. Maybe Mister Nawab Malik enjoys the limelight, but we do not, we are not social people. I am not a social media. I am not a social person. So I do not like the media to be on my face. But uh, the thing is that कि I am here, और अगर ऐसा होता है uh, मेरे भाई के साथ तो ये एक रॉन्ग मैसेज पहुंचा देगा सोसाइटी को कि अगली बार से कोई ऑनेस्ट काम ना करे. अगर आप ऑनेस्ट काम तुम्ही तुम्ही करणार तर तुम तुमची बायकोला, तुमची बहिणीला, तुमच्या तुमच्या वडीलला हे टॉर्चर होणार आणि तुम्ही खूप बुरे दिवस बघणार. हे मेसेज सोसायटीला जाणार आहे.
मराठीमध्ये शेवटचा प्रश्न, त्यांच्यावर खंडणीचा आरोप झाला की त्यांनी मोठ्या प्रमाणात खंडणी घेतली, मध्यस्थामार्फत घेतली आणि यापूर्वी सुद्धा वारंवार त्यांनी खंडणी घेतलेली आहे.
खंडणी घेणार तर आम्ही असं बसणार का? आम्ही असं बसून बोला बोला बोलणार का की काही पण हे तुम्हाला प्रूफ हे करण्याच्या पेक्षा तुम्ही कोर्टामध्ये जाऊन कशाला हे कोणी कोणाला खंडणी केली आहे, कोणामध्ये हे केलेलं आहे, कोणाचे पैसे घेतले आहे, काही पण तुम्ही बोलतात. तुम तुम्हाला हे शोभतं का? एक तुम्ही एक ऑनरेबल मिनिस्टर आहात, तुम्ही इतकी मोठ्या पोस्टामध्ये आहे, तुम्हाला हे शोभतं का बोलायला? तुम्ही कोर्टामध्ये जाऊन हे सगळं प्रूफ कशाला देत नाही? कशाला तुम्ही काही पण आले तरी बोलतात ट्विटरमध्ये, मीडियामध्ये? तुम्हाला काय वाटतं, ट्विटर काही कोर्ट आहे का? तुम्हाला काय वाटतं की ट्विटर आणि मीडियामध्ये आणि तुमची जे टीम आहे ते लॉयरांची जी टीम आहे, काय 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 आहे तुमच्याकडे? मला तर वाटतंय खूप मोठा रॅकेट आहे त्यांच्या मागे.
त्यामुळे जर का नवाब मलिकांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी स्वतः कोर्टात जावं, आम्ही काही कोर्टात जाणार नाही. पण जर का बदली झाली तर मात्र ती दुःखद गोष्ट असेल आमच्या सगळ्या कुटुंबियांच्या करता, असं यास्मिन सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील धुरीसह मिलिंद भागवत, news eighteen Lokmat, Mumbai.
फक्त याआधी देखील kranti redkar आणि yasmeen wankhede यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. त्याचबरोबर sameer wankhede यांच्यावर कसे आरोप केले जात आहेत याविषयी देखील त्यांनी आता या पत्रकार परिषदेतून उत्तरं दिलेली होती आणि त्यांनी असं म्हटलं देखील होतं की मलिक यांना आम्ही प्रामाणिकपणे एक तर एकीकडे काम करतो आहोत आणि आम्हाला बदनाम करण्याचा देखील हा प्रयत्न होतोय, आम्हाला संरक्षण देखील दिलं जात आहे, त्याबद्दल देखील त्यांनी एकीकडे आभार मानलेले आहेत. पण ट्विटरवर बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा तुम्ही कोर्टात जा असं देखील संतप्त प्रतिक्रिया यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली आहे. त्यामुळे sameer wankhede यांच्या बदलीची चर्चा सध्या आहे, पण तसं झालं तर निश्चितच हे दुःखद असेल आणि त्याच्यामधून एक चुकीचा संदेश जाईल असं देखील आता yasmeen wankhede यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आता ज्याचा उल्लेख नवाब मलिक यांनी काही वेळापूर्वी एका पत्राचा केला होता, त्यांनी असं म्हटलं होतं की मला एन सी बी मधल्या एका व्यक्तीनं हे पत्र पाठवलं ज्याच्यावर त्यांच्या नावाचा उल्लेख नव्हता. तर kranti redkar यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेत म्हटलं होतं की पत्र कुणीही लिहू शकतं. मलिक यांनी माध्यमांसमोर आणलेल्या पत्राबद्दल रेडकर यांनी त्यांची बाजू मांडताना याबद्दल देखील आपली बाजू मांडताना म्हटलेलं होतं की कदाचित हे पत्र निनावी असल्यामुळे हे कोणी लिहिलं हे कळू शकलेलं नाही असं देखील त्यांनी म्हटलं होतं. पण त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे त्यांनी असं देखील म्हटलं की sameer wankhede जर याच पदावर कायम राहिले तर अनेक जण जणांचं नुकसान होऊ शकतं आणि त्याच्यामुळे त्यांना हटवण्याचे प्रयत्न केले जात आहेत अशी प्रतिक्रिया देखील त्यांच्या कुटुंबियांनी काही वेळापूर्वी घेतलेल्या या पत्रकार परिषदेत त्यांनी दिलेली आहे. अजून देखील त्यांनी पत्रकारांशी संवाद साधण्याच्या माध्यमातून sameer wankhede यांची बाजू दे त्या देखील मांडतात. kranti redkar या त्यांच्या पत्नी आहेत आणि yasmeen wankhede या sameer wankhede यांच्या बहीण आहेत. दरम्यान.